तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. औरवाड गणेशवाडी रस्त्यावर गाड्या सुसाट, अपघातांची संख्या वाढली, नव्या रस्त्याबरोबर गतिरोधकांची आवश्यकता. औरवाड ते गणेशवाडी हा रस्ता अनेक वर्षांपासून खाचखाळग्यांनी भरलेला होता. या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिक मेटाकुटीला येत होते. रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी रास्त मागणी नागरिकांची होती. अखेर या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 10 कोटींचा निधी उपलब्ध झाला आणि FDR या नव्या तंत्रज्ञानाने रस्त्याच्या सुधारण्याचे काम युद्धपातळीवर सुरू झाले आहे. या रस्त्याचे पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे रस्ता खड्डामुक्त आणि रुंदीकरणासह उपलब्ध झाला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून सध्या सर्वच वाहनांचा वेग वाढला आहे. दुचाकी, चारचाकी वाहने सुसाट वेगाने धावू लागले आहेत. धुळीचे साम्राज्य आणि अतिवेगाने जाणाऱ्या वाहनांच्यामुळे अपघातांची संख्याही वाढली आहे. त्यामुळे या रस्त्याच्या डांबरीकरणानंतर वाहनांना वेग मर्यादा येऊन अपघात घडू नयेत यासाठी कुरुंदवाड ते तेरवाड या दरम्यान ज्या पद्धतीने ठिकठिकाणी गतिरोधक निर्माण करण्यात आलेले आहेत, त्याच पद्धतीने गतिरोधक निर्माण करावेत अशी मागणी सुरक्षित प्रवास करू इच्छिणाऱ्या प्रवासी वर्गातून समोर येताना दिसत आहे. शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना द्याव्यात आणि अपघातमुक्त रस्ता व्हावा यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी समोर येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.